शिवशक्ती सादर करीत आहे श्रावण विशेष संपूर्ण शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपामध्ये. श्रावण महिन्याच्या या परमपावन मुहूर्तावर आपण हे संपूर्ण शिवलीलामृत ऐकत आहोत. यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक नवीन अध्यायाचे अपडेट तुम्हाला मिळेल सर्वात अगोदर. सादर करीत आहोत श्री शिवलीलामृत यातील अध्याय 11. या अध्यायाच्या पठणाने अथवा श्रवणाने आपले दुर्भाग्य दूर होऊन वैभव प्राप्ती होईल. चला तर अशा या दिव्य अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय 11, महानंदा, सुधर्म व तारक यांची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, काश्मीर देशाचा राजा भद्रसेन याचा पुत्र सुधर्म आणि प्रधान पुत्र तारक हे दोघेही लहानपणापासून एकमेकांचे मित्र व शिवभक्त होते. त्यांना अंगाला राख फासून रुद्राक्षमाळा घालून एकांतात शिवस्मरण करायला आवडायचे. त्यांच्या अशा वागण्याने राजा व प्रधान यांना मोठी चिंता वाटे. एकदा पराशर ऋषी राजाच्या भेटीस आले असता राजाने त्यांना आपली चिंता सांगितली. तेव्हा त्या दोन्ही कुमारांचे अवलोकन करून पराशर म्हणाले, पूर्वी नंदीग्रामात महानंदा नावाची एक वेश्या राहत असे. तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. ती त्यांना रुद्राक्षमाळा घालून व भस्म लावून नृत्य करायला शिकवत असे. त्यांना नृत्यशाळेत स्थापलेल्या शिवलिंगासमोर बांधून ठेवीत असे. त्यांना पुराणश्रवणाचीही लाभ होत असे. अशा प्रकारे महानंदेच्या संगतीत त्यांनाही शिवभजन घडत होते. एकदा भगवान शंकर महानंदेची परीक्षा घेण्यासाठी सौदागराच्या रूपात तिच्या घरी गेले. तिने त्यांचे स्वागत करून मी 3 दिवस फक्त तुमचीच आहे असे सांगितले. तेव्हा सौदागराने आपल्याकडील दिव्यलिंग तिच्याकडे दिले व म्हणाला, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे, ते जपून ठेव. ते जळले वा भंगले तर मी अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग नृत्यशाळेत ठेवले. त्या रात्री ती उभयंता मंचकावर झोपली असता नृत्यशाळेला आग लागून ते दिव्यलिंग भस्मसात झाले. महानंदेने धाव घेऊन कोंबडा व माकड यांची सुटका केली. त्यानंतर शोकग्रस्त सौदागराने अग्निप्रवेश करून आपली जीवनयात्रा संपवली. त्यावेळी महानंदेने सती जाण्याचा निश्चय केला व आपल्या सर्वस्वाचे दान करून पेटत्या चितेत उडी घेतली. तेव्हा शंकरांनी तिला वरचेवर झेलले आणि आपल्या चरणाशी अक्षय स्थान दिले. महानंदेकडील कोंबडा व माकड यांना तुझ्या प्रधानाच्या पुत्राच्या रूपाने उत्तम जन्म मिळाले आहेत. पण हे राजा, तुझा पुत्र अल्पायुष्य असून आजपासून 7व्या दिवशी तो मरणार आहे. हे संकट टाळण्यासाठी तू शिवावर संततधार करून रुद्राध्यायाची पारायणे कर. राजा मनोमन घाबरला होता, तरीही त्याने ऋषींनी सांगितल्याप्रमाणे सर्व काही धैर्याने केले. सातव्या दिवशी मृत्युघटिका येताच सुधर्म शुद्ध हरपून खाली पडला. तेव्हा पराशरांनी रुद्रोदक शिंपडून त्याला शुद्धीवर आणले. भान येताच त्याने शिवदूतांनी आपले प्राण कसे परत आणले तो अनुभव सांगितला. तेव्हा नारदांनीही तेथे प्रकट होऊन त्याला दुजोरा दिला. मग भद्रसेनाने आनंद उत्सव करून नारद व पराशरांचा सन्मान केला आणि सुधर्म्याला गादीवर बसून प्रधानासह तपासाठी वनात गेला. शंकराने त्यांनाही निजकृपेने आपल्यात विलीन करून घेतले. अशा प्रकारे श्री शिवलीलामृत या ग्रंथातील अध्याय 11वा समाप्त होत आहे.